अजून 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 अजून. Happy birthday to Shivansh.
काय?
Birthday to you. Happy birthday.
Hi, hello, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आणि आज आहे 13 नोव्हेंबर. 13 नोव्हेंबरला शिवांशचा बड्डे असतो. सो त्याचा आज तिसरा बड्डे आहे आणि त्याचबरोबर आज तुळशीचं लग्न पण आहे. तर सो आमच्या घरी तरी तुळशीचं लग्न वगैरे असं काही केलं जात नाही, परंतु आमच्या घराच्या जवळच संतोषी माताचं मंदिर आहे. त्या ठिकाणी भरपूर असे तुळशीचे लग्न दरवर्षी केली जातात. आणि तुळशीच्या लग्नाबरोबरच जे गरीब घरातले मुलं मुली आहे त्यांचं देखील लग्न लावलं जातं. खूप मोठा हा विवाह सोहळा असतो त्या ठिकाणी. आणि ते जे आहे ते पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी तिथे असतं. तर ते 15 नोव्हेंबरला आहे. तर तिथे आम्ही जाणारच आहोत, तर ते तुम्हाला दिसेलच. आणि आपण आपलं डेली रुटीन काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि कालचा केक तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आणि बघूया आज बड्डे पुढे कसा कसा होतोय ते. आणि कमेंटमध्ये हॅपी बर्थडे शिवांश नक्की लिहा. आणि माझ्या बाळाला तुमच्या सगळ्यांचे छान असे ब्लेसिंग, आशीर्वाद तुम्ही कमेंटमार्फत देऊ शकतात.
कॅडबरी.
आणि बड्डे कोणाचा आहे?
माझा.
Happy birthday Shivansh. Thank you बोल मला.
Thank you mamma.
आणि कॅडबरी पाहिजे तुला?
हा.
अजून?
काहीच नाही.
पापी दे एक.
हा.
पापी दे ना मला. Bye. Happy birthday, happy birthday. आता केक कट करूया आपण हा रात्री. काय करायचं? कुठला केक? कुठला केक?
Chocolate cake.
Chocolate cake. अरे वा. गणपती बाप्पा.
तर आज दिवसभर मुलं क्लेसोबतच खेळत होते. खूप छान छान गोष्टी त्यांनी क्लेने बनवल्या, कारण की मी झोपलेले होते. आणि त्यानंतर संध्याकाळचे 5 वाजले. मुलं सायकल खेळण्यासाठी बाहेर गेले होते आणि तुळशीचं लग्न असल्यामुळे दारामध्ये छोटीशी तुळशीची रांगोळी मी काढली. म्हटलं चला जसं येईल तसं आपण करूया. आणि मला कुठलाही सण काहीही असलं ना रांगोळी काढायला खूप आवडते. छोटीशी का होईना पण आपल्या दारासमोर रांगोळी असावी, त्यामुळे मग मी काढत असते. तर अशा पद्धतीने मला जमेल तशी मी रांगोळी काढली आणि शिवांशचा बर्थडे होता, त्यामुळे थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन करायचं ठरवलं. जसं काही ठरवलं होतं ते काही होणारच नाही असं झालेलं. त्यामुळे म्हटलं चला आता छोटं जसं होतंय तसंच करून घेऊया.
तर आत्ता वाजलेले आहेत 5:30 आणि सकाळपासून व्लॉग बनवायला जमलं नाही, कारण की भयानक थंडीमुळे ना माझी तब्येत पण बिघडली, खूप सारे हातपाय दुखत होते आणि सांगायला आवडत नाही, पण तुम्ही म्हणाल की बड्डे मुलाचा, मग तू असं छान काय काय केलं का नाही. सो तसं काही केलं नाही, झोपलेले होते मी, आराम झाला. आणि आता तुळशी विवाह असल्यामुळे छोटीशी तुळशीची रांगोळी काढलेली आहे आणि त्याच्यानंतर आता छोटंसं घरातच सेलिब्रेशन करणार आहे. आता तब्येत अशी झाल्यामुळे काही जास्त करायचं नाही आहे आणि का जो केक बनवलेला होता छोटंसं घरात सेलिब्रेशन करूया, त्याच्या आवडीचं काहीतरी. तो लहान असल्यामुळे त्याचं आवडीचं पण असं काही नाही आहे. बघूया जेवणाचं वगैरे काय ठरतं आहे ते, पण त्याचं छोटंसं घरामध्येच सेलिब्रेशन आम्ही करू आणि तुमच्यासोबत ते शेअर करते. आत्ता जर बाहेर ते सायकल चालवता आहे तर मी घरातलं सगळं काही आवरून घेते, चहा पाणी करायचं आहे. आणि असं पण आता मी ज्या ठिकाणी राहते ना त्या ठिकाणी जास्तीत जास्त व्यापारी राहतात आणि 2-3 घरं असे होते की त्या घरांमध्ये छोटे मुलं होते. मग आत्ता बरेचसे तर घरं या ठिकाणी शिफ्ट झाले, त्यामुळे इथे मुलं कमी राहतात. आणि आहे 1-2, बघूया घरी असेल तर त्यांना बोलवता येईल, नाही तर मग आपला जसा होतोय तसा बड्डे बनवूया. थांब थांब थांब, आणू चल.
मला पण. कुठे गेलो मम्मा?
त्याला पाय ना, थांब ना शिवाय, धर, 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 आणू पटकन इकडे.
एक मिनिट थांब, मला एक शब्द दे.
तू जर कधी तुला मी सांगितलं ना.
अरे यार, मला धर ना, ते सोड सोड सोड. इथं.
Happy birthday to you.
अरे मम्मा, ते नीट नाही लागलं.
त्यानंतर इकडे बलून्स, हॅपी बर्थडे वगैरे जे काही बड्डेचं डेकोरेशन असतं ते करायला घेतलं. आणि ते मध्ये मध्ये त्यांची लुडबुड आणि बलून्स फुगवायचे होते. म्हटलं चला आधी फटाफट डेकोरेशन छोटंसं करून घेऊया आणि त्यानंतर जेवण आपण नंतर बनवूया. त्यामुळे शिवांश पण मध्ये मदतीला होता आणि बलून्स फुगवायचे म्हटले की अचानक ते फुटतात आणि तो घाबरतो, असं काहीसं बराच वेळ आमचा त्या बलून्स फुगवण्यामध्येच गेला. जरी हे मशीन होतं ना, त्याचा मध्येच त्याला स्क्रॅच पडलेला, त्यामुळे पहिले ते मला पॅक करावं लागलं आणि त्यानंतर मग फटाफट सगळे बलून्स फुगवून आणि छान असं छोटंसं डेकोरेशन केलं. आता शिवांश लहान आहे ना, त्यामुळे त्याला इतकं काही कळत नाही. फक्त त्याचं काय म्हणणं होतं की त्याच्यासाठी चॉकलेट केक बनवावं, बर्थडे सॉन्ग लावायचं आणि त्याचबरोबर बस इतकंसं त्याचं असं छोटंसं होतं. मग त्याच्या आवडीप्रमाणे म्हटलं चला, तो म्हणतोय ना बलून्स आणायचे, हे करायचं, ते तितकंसं केलं. आणि अनुचं कसं आहे ना की त्याला मग त्याचे फ्रेंड स्कूलचे वगैरे, स्कूलमध्ये चॉकलेट्स वगैरे देणं हे त्यांच्या त्यांच्या आवडीने करायचं असतं. आता शिवांशला तसं काही अजून कळत नाही, तो जितकं टीव्हीत बघतो तितकं त्याला करायचं होतं. मग त्याच्या आवडीनुसार म्हटलं चला करूया. आणि जसे मुलं मोठे होतात मग त्यांच्या अपेक्षा वाढत जातात, तर त्या पद्धतीने मग अजून त्याचा आम्ही एकदाही बर्थडे जसा मोठा केला नाही आहे. जसा अनुचा फर्स्ट बर्थडे खूप मोठा केलेला होता, शिवांशचा तसं काही नाही आहे आणि तो लहान पण आहे. जेव्हा त्याला कळेल व्यवस्थित त्यावेळेस त्याचा बर्थडे पण त्याच्या मनाप्रमाणे छान सेलिब्रेट होईल. सो आपल्याला जसं होतं आहे ना तसं करायचं, आपण प्रयत्न करायचा. कोण काय करतं याकडे तर मी तरी लक्ष देत नाही, मला जसं वाटेल तसंच मी करत असते. सो छान बलून्स या ठिकाणी केले आणि डेकोरेशन करून घेते आधी.
किसका बर्थडे है?
मेरा बर्थडे.
तो तू क्यों बलून फोड़ रहा है?
तुलसी विवाह असल्यामुळे सगळीकडे पंत्या वगैरे लावल्या होत्या आणि आता सगळी तयारी झाली चेंज करायचा आणि छोटा बर्थडे आपण मस्त सेलिब्रेट करायचा होता.
करायचंय बर्थडे नाही करायचा का? केक नाही कापायचा तुला? माशा बघायचा का केक कापायचा?
माशा.
केक मी कापू का मग? केक मी कट करू?
हा, तू कर.
बर्थडे माझा आहे का?
हा.
तुझा नाही आहे?
हा, माझा आहे ना.
मग केक कोण कट करणार?
तू करणार ना केक.
माझा बर्थडे आहे ना?
नाही ना, माझा बर्थडे.
मग
अरे तू कट करायचा.
तू ना आपल्याला न्यू ड्रेस घालायचा आता.
तू तू. Happy birthday to you. Happy birthday.
तर या ठिकाणी त्याला कपडे चेंज करायचे होते, पण जे बर्थडे सॉन्ग जे टीव्हीवर लागले आहेत ना तर त्याचं लक्ष त्या सगळ्या गाण्यावरतीच होतं ना की त्याला कपडे बदलण्यामध्ये इंटरेस्ट होता. आणि दिवसभर झोपत नाही तो सध्या आता, त्यामुळे त्याला संध्याकाळच्या वेळेस झोप पण येते. म्हटलं चला लवकर उरकून घेऊ, म्हणजे तो त्या झोपण्याआधी त्याचा चांगला मूड आहे तोपर्यंत त्याचा बर्थडे छान सेलिब्रेट होईल. आणि ना नवीन कपडे घालायचं म्हटलं ना की खूप मोठा टास्क आहे माझ्यासाठी, कारण की तो कधीच घालायला नाहीच म्हणतो. आणि मग थंडी चालू झाली आहे त्यामुळे त्याला मॉइश्चरायझर लावत होते. तर हिमालयाचं मॉइश्चरायझर मी सगळ्यांसाठीच तेच वापरते. आणि नवीन ड्रेस आणला होता, जसं की तुम्हाला सांगितलं आम्ही सिम्पल ड्रेस त्याच्यासाठी आणला, कारण की त्याला कोट, जॅकेट हे या गोष्टी कुठल्याच आवडत नाही, तर त्याने घातला पाहिजे ना. ते बघा स्लीव्ज त्याच्या फुल स्लीव्जच त्याला आवडतात, तर त्याला इतकी घाई झाली होती आणि फटाफट मग त्याला रेडी केलं. अनु त्याचा त्याचाच रेडी होऊन आला होता, मोठा झाला आहे त्यामुळे अनुचं अजिबातच टेन्शन नाही आहे मला. आणि अनुने बरीच हेल्प केली बलून्स फुगवण्यात, लावण्यात. आणि मोठा भाऊ आहे ना, तर त्याला खूप आनंद होतो त्याच्या छोट्या भावाचा. तर दिवसभर त्याचं असं होतं की त्याला नाराज करू नको, त्याला रडवू नको. सो शिवांश आणि अनु दोघंही रेडी झाले, मी पण रेडी झाले.
अशा पद्धतीने आम्ही सगळे बर्थडेसाठी रेडी झालो. बघू तू कसा दिसतोय, दाखव. वा, बर्थडे बॉय, बर्थडे बॉयचा भाऊ मस्त दिसतायत ना?
Yes.
Very good. हो, बटन दाब.
सो सिम्पल असा ड्रेस मी घातलेला होता. आता मुलांचा बर्थडे आहे ना, तर त्यांच्यासाठी आपण पण छान तयार झालं की त्यांना पण छान वाटतं. सो यस असा शिवांशचा यस काढलेला होता मी आणि छान असा केक खूप सुंदर आणि यमी झालेला होता. व्हाईट चॉकलेटमुळे ना त्याला वेगळीच टेस्ट आलेली होती. छोट्याशा ज्या कॅन्डल्स होत्या घरामध्ये त्या लावल्या आणि अशा पद्धतीने छान सेलिब्रेट करूया. सो व्हिडिओ बघत राहा.
टीव्ही बघायची आहे तुला?
<laughs>
हा, हे लावावं लागेल. इकडे बघ. चल इशू ये. मी पण ओळख. हा मग थोडं तिकडून जा आता.
कोई नाही कसलं ना.
हा, अरे ते त्या दिवशीचं ताट तसंच घेतलं.
नाही, ते मला वाटलं की काय एकसारखं ते तुम्ही दोघांनी.
वरती बघ, वरती. हा, इकडे बघ दादाकडे. हा, चला.
ठेवू का तिकडं?
हा, आता कॅन्डल फुक.
झालं. अजून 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 अजून.
Happy birthday.
Happy birthday to Shivansh.
अजून एक हळू. हा, घे.
<laughs>
दाब. काय वाजवले?
Happy birthday,
Birthday to you.
happy birthday,
Birthday to you.
happy.
Mamma.
मागे फोड, मागे फोड मम्मा.
फोडू का मी?
थांब थांब थांब, केक झाल्यावर.
Birthday, happy birthday, happy birthday to you. स्वतःच मागच्या वेळेस पण आता आले होते त्यांनीच पहिला.
मागच्याच रडत होता ना तो बर्थडे.
Happy birthday.
त्याला केक.
खाली बस, थोडं खाली बस. हा.
खाली बसून खबर.
इकडे बघ, इकडे बघ शिवांश. त्याला खायचं.
ते बघ ना, खाऊन घे.
तोंडातला खाऊन घे.
त्याचं तोंड पूर्ण भरले. खाऊन घे, खाऊन घे. तुला
व्हाईट चॉकलेट ना छान लागतंय ना?
मस्त लागतंय.
तर अशा पद्धतीने छोटासा birthday celebration झालंय. पुन्हा एकदा सगळ्यांनी शिवांशला हॅपी बर्थडे विश करून द्या. Happy birthday Shivansh.
Happy birthday करा सगळ्यांना. Happy birthday. Thank you बोल, thank you.
Thank you बोल.
Thank you.
So चला, आता बर्थडे झालेला आहे आणि आता जेवण बनवते. बघूया आता जेवणाला काय काय बनवते ते तुमच्यासोबत शेअर करतेच. मस्त केक झालेला आहे. म्हणजे व्हाईट चॉकलेट आहे ना, त्यामुळे केकची टेस्ट आणखीन जास्त छान लागते. आतून मस्त हेल्दी असा केक आणि वरतून चॉकलेटचा टच, खूप सुंदर झाला आहे केक.
तर मिस्टरांना यायला वेळ लागणार होता, त्यामुळे त्यांनी फोन करून दिला होता की तुम्ही बर्थडे सेलिब्रेट करून घ्या, मला यायला वेळ लागेल. त्यामुळेच तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. आणि संध्याकाळची वेळ होती, त्याला झोप आलेली, झटपट म्हटलं चला anda biryani बनवूया. तर अंडा बॉईल करण्यासाठी ठेवला. तर या ठिकाणी 4 मीडियम साईजचे कांदे घेतले, छान बारीक कट करून घ्यायचे, 2 टोमॅटो, घरामध्ये असलेला खडा मसाला, त्यामध्ये तेजपान, लवंग, मिरे, दालचिनी, थोडी हिरवी वेलची, त्याचबरोबर चक्रफूल असेल तर ते, आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये या ठिकाणी आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहेत आणि सोबत एक हिरवी मिरची पण घातलेली आहेत. आता कुकरमध्ये झटपट होण्यासाठी कुकरमध्येच टाकणार होते, तर कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जो सगळा खडा मसाला आहे तो काढून घ्यायचा आणि छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. खडा मसाला छान झाला की त्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला थोडेसे जिरे, शहाजिरे असेल तर तेही घालू शकतात आणि कांदा घातलेला आहे. तर कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतवू द्यायचा. तोपर्यंत या ठिकाणी मी तांदूळ भिजवून घेतलेला आहेत.
आणि नंतर 2 जे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले ते पण या ठिकाणी टाकायचे आहे. आता ही जी आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती पण यामध्ये घातली. यामध्ये थोडासा पुदिना पण घातलेला आहे आणि सगळं घालून छान अशी पेस्ट बघू शकता तेल सुटेपर्यंत सगळं काही परतवून घेतलं. यामध्ये घातलेलं आहे बिर्याणी मसाला, लाल तिखट, धना पावडर आणि हळद घातलेली आहे. सगळं मिक्स करून घेतलं. तुमच्याकडे दही असेल तर दही यामध्ये ॲड करू शकतात. आता माझ्याकडे नव्हतं, दह्यामुळे खूप छान टेस्ट येते. तांदूळ यामध्ये आपण जो भिजवलेला होता 10 मिनिटासाठी तो यामध्ये घातलेला आहे आणि तोही छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये गरम पाणीच घाला. तर गरम पाणी मी आधी करून ठेवलं होतं, तर गरम पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता अंडे बॉईल झालेले आहेत ना, त्या अंड्यांची साल काढायची आणि यामध्ये घालून द्यायची आहे, वरती घातलेली आहे. सो अशा पद्धतीने झटपट आणि इन्स्टंट होणारी अंडा बिर्याणी कुकरमध्ये अगदी कमीत कमी वेळात होते. सो अशा पद्धतीने अंडा बिर्याणी रेडी झाली. मोजून 2 ते 10 ते 12 मिनिटात अंडा बिर्याणी रेडी झाली, कारण की गॅसची फ्लेम कमी होती. आणि बघू शकतात खूप सुंदर आणि मस्त अशी टेस्टी अंडा बिर्याणी या ठिकाणी रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या आहे चिल्ड्रन्स डे, तर चिल्ड्रन्स डे स्पेशल काय असणार आहे तोही ब्लॉग बघायला विसरू नका. बाय.